नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, चंद्रग्रहण आहे सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार रविवारच्या दिवशी. मित्रांनो, गर्भवती महिलांसाठी चंद्रग्रहण अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. गर्भवती महिलांसाठी सुतक काळ हा अतिशय संवेदनशील काळ मानला जातो. गर्भवती महिलांनी चंद्रग्रहणाच्या नियमांकडे सर्वात जास्त लक्ष दिले गेले पाहिजे, कारण त्याचा परिणाम तुमच्या न जन्मलेल्या बाळावरही होऊ शकतो. अशा परिस्थितीत चंद्रग्रहणाशी संबंधित काही महत्त्वाचे निर्णय तुम्ही जाणून घेणे महत्त्वाचे आहे. मित्रांनो, यावेळेसचे जे चंद्रग्रहण आहे ते सात सप्टेंबर रात्री नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होत आहे. तसेच हे चंद्रग्रहण आठ सप्टेंबर रोजी पहाटे एक वाजून सव्वीस मिनिटांनी संपेल आणि सुतक काळाचा वेळ असणार आहे सात तारखेला दुपारी बारा वाजून पस्तीस मिनिटांनी सुतक काळ सुरू होईल. ते सुतक काळ आठ सप्टेंबरच्या दिवशी पहाटे एक वाजून सव्वीस मिनिटांनी संपणार आहे. कोणत्या गोष्टी लक्षात ठेवल्या गेल्या पाहिजे? तर चंद्रग्रहणाच्या वेळी गर्भवती महिलांनी सुई, तीक्ष्ण कात्री किंवा चाकू इत्यादी कोणत्याही तीक्ष्ण वस्तूचा वापर करणं टाळावं. तसेच चंद्रग्रहणाकडे उघड्या डोळ्यांनी पाहू नका असा सल्ला देखील दिला जातो. सुतक सुरू झाल्यानंतर गर्भवती महिलेने कुठेही बाहेर जाऊ नये. विशेषतः स्मशानभूमी इत्यादी कोणत्याही नकारात्मक ठिकाणी तर तुम्ही जायलाच नाही पाहिजे. जर तुम्ही या सर्व गोष्टींची काळजी घेतली तर गर्भाशयात वाढणारे बाळ नकारात्मक प्रभावांपासून सुरक्षित राहते. कारण असं मानलं जातं की चंद्रग्रहण किंवा कोणत्याही ग्रहणाच्या वेळी नकारात्मक ऊर्जा हिचा प्रभाव जास्त असतो आणि त्याचा थेट परिणाम न जन्मलेल्या बाळावर सुद्धा होतो. तर म्हणून या गोष्टीचे पालन तुम्ही करायला पाहिजे. काही उपायसुद्धा तुम्ही करू शकता, ते म्हणजे चंद्रग्रहणाच्या दिवशी तुळशीचे पाने अन्न किंवा इतर पवित्र वस्तूंमध्ये पाण्यामध्ये टाकून ठेवावीत, जेणेकरून या गोष्टींवर चंद्रग्रहणाचा नकारात्मक प्रभाव पडणार नाही. यासोबतच चंद्रग्रहणाच्या वेळी चंद्रदेवाचा बीजमंत्र ओम श्राम श्रीम श्राम सह चंद्रमासे नमः या मंत्राचा जप तुम्ही करू शकतात. गर्भवती महिलांना या काळात भगवान राम आणि भगवान कृष्ण यांचा मंत्रजप देखील फायदेशीर ठरू शकतो. तर हे काही गर्भवती महिलांसाठी नियम असतात, याचे पालन आपण करायला पाहिजे. काही महिला पाळतात, काही महिला पाळत नाही. ज्यांचा विश्वास आहे शास्त्रांवर, हिंदू धर्मावर, त्यांनी याचे पालन नक्की करावे आणि ज्यांचा विश्वास नसेल त्यांनी नाही पालन केले तरी काही हरकत नाही. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.